फेटा बांधून त्यांचा सन्मान केला जातोय फेटे बांधणार आणि म्हणून सचिन आवाळे पुढे यावं आणि कंट्रोलर म्हणून मंगेश सर चालू कुस्तीनंतर तयार आहे श्री किशन जाधव लातूर लाल कस्ट्यूम अक्षय जाधव पुढे जाईल सर अकोला लालपट्टी पट्टी बांधणार काल निलीपट्टी जे पहिलवान तयार आणि कार्य रोहित दादा पवार आदित्य यांच्या शुभ हस्ते आज सन्मान केला जातोय महाराष्ट्र केसरी शिवाजीराव केकान केला दन... गतवैभव प्राप्त व्हावं लालसाठी लाल ज्यांची लाल। प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू आहे ते आदणी महाराष्ट्र केसरी मार्गदर्शक आदरणीय शिवाजीराव केकान यांचा सन्मान ज्यांच्या अथक प्रयत्नांमधून इथ भक्ती आणि शक्तीचा संगम कुस्ती स्पर्धा आणि कुस्ती सिद्धिविनायक क्षेत्र सिद्धे महाराज वैकुंठ मन सांसाठी अखंड अर्मन सप्ताह सुरू आहे जरा टाळ्यांचा गजर करा दादांच्या हस्ते हा सन्मान इथे केला जातोय संपलेल्या कुस्तीमध्ये अनेकेत राम दुडे अनिल कोकणे पुढच्या कुस्तीसाठी सन्मान केला जातोय मुंबई पश्चिम उपनगर तालीम संघाचे अध्यक्ष आणि मुंबई काँग्रेसचे सन्माननीय सचिव अॅडव्होकेट श्री अभिनय अवनीश सिंह आणि त्यांचे सहकारी इथे आलेले आहेत त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत संदीप दिगोळे बुलढाणा दुसरा पुकार माथ्या कडा क्रमांक एक वर तीस सेकंदाची विश्रांती स्कोर आहे चार एक संदीप पेठे अक्षय जाधव धुणेश्वर पेठे यांना विनंती आहे आपण पुढे यावं मुंबई पश्चिम नगर तालीम संघाचे अध्यक्ष तथा मुंबई काँग्रेसचे सचिव आदरणीय अडवड श्री अविनाश अवनीश सिंह इथे आलेले आहेत त्यांचे सर्व सहकार्य इथे उपस्थित झालेले आहेत त्यांचा सन्मान चालू कोस्ती नंतर महेश शिंदे वाशिम शिवाजी टकले पुणे जीला रोहित मोहन पाटील लाल काष्ट जळगाव लाल केला विशाल राजगे सातारा निळ्या काष्टोमध्ये या परमेश्वर गाडे नागपूर शहर लाल कास्टमधिया निखिल काळे अमरावती निळ्या काष्टमधिया आकाश दीडवाग वर्धा लाल लालकाष्टमधिया शुभम लाड सोलापूर निळ्या काष्टमधिया सिद्धार्थ लांडे नांदेड मोहन पाटील हर्षवर्धन पटवाड अहिल्यानगर निळ्या काष्टमधिया पवनगाडी पिंपरी चिंचवड लालकास्ट मध्ये या महादेव कचरे साहिल पाटील साहिल पाटील परभणी लाल कास्टूर परिषदेचे वरिष्ठ उपाध्यक्ष मान्य सर्जेराबा शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर खजिनदार दादा पाटील उपस्थित आहेत त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे साहिल पाटील चला लवकर चालू कुस्तीनंतर सारंग टक्के मुंबई उपनगर लाल कास्टोम पराग भक्त जालना निळा कास्टूम चालू कुस्ती के पश्चात विशाल बावस्कर अकोला लालपट्टी शिवानंद नक्ते बुलढाणा तांत्रिक सचिव आदरणीय प्राध्यापक डॉक्टर बंकटजी यादव सर शिवछत्रपती पुरस्कार विजेते यांचं हे कुस्तीवर बारकाईने लक्ष असते वेळेस सत्त्याण्णव किलो चालू कुस्तीनंतर परिवार तयार आहे सारंग सोनटक्की मुंबई उपनगर लाल कास्टूम परख भक्त जालना निळा कास्टुम ऋषिकेश लांडे अहिल्यानगर लाल कास्टुम नागना दरेकर सोलापूर निळा निळाकास्टूम शंकर बनगर सोलापूर लाल कास्टुम प्रथमेश अवताडे निळा कास्टूम तयार अखाडा क्रमांक दोपर समसमान गुण अभिजित रत्नागिरी लाल कास्टूम, चार, चार आगे कास्टूम। लाल कास्टूम रोहन रडे निळा सर्व तयार आकाश निगम परभणी लाल अकोला निळा महाराष्ट्र केसरी पहिलवान दिलीपजी पवार यांचे या ठिकाणी आगमन झालं हार्दिक स्वागत आदरणीय अवनी सिंह काँग्रेस महासचिव मुंबई उपमहाराष्ट्र केसरी सन्मानी पैलवान युवराज वाघ यांचं या ठिकाणी आगमन झालंय हार्दिक हार्दिक स्वागत हॅलो रोहित निटवे सोलापूर लाल लालकास्टू मध्या गणेश डोळेकर कोल्हापूर यांचं आगमन झालंय हार्दिक हार्दिक स्वागत अकोला लालपट्टीवरती याव युवा ते बोलणारी पहिलवान मुंतजीर सरनाबाद धाराशिव लालकास्टू मध्ये या पृथ्वीज मगर भंडारा निळ्या राम दायगुडे सातारा लाल पेत अनिल कोकणे नाशिक जिल्हा निळीपीठ फेत बांधून तयार राहायचा आहे शुभम शेटे ठाणे शहर लालकास्टू मध्ये तेजस माळे ठाणे ग्रामीण निळ्याकाष्टमध्ये काय कुस्ती हो सहा सहा गुणांकन आहे माती आकडा क्रमांक एक वा आणि शेवटचे पंचावन्न सेकंद बाकी आहेत आणि सहा सहा गुणांकन आहे चार पाच बढती हुई कुस्ती एक मिनिट शेष रे गया चालू कुस्ती नंतर तयार राहायचंय महेश शिंदे लाल कास्टूम शिवाजी टकले पुणे जिल्हा निळा कास्टूम मॅट क्रमांक एक वरती शहाऐंशी किलो सर चॅलेंज मोहन गायकवाड उपमहाराष्ट्र केसरी आदरणी बाळासाहेबजी देसाई पहिवानं दिलीपजी पवार सातारा पहिलवान श्रीमंत जाधव ऑल हो। इंडिया चॅम्पियन संतोष गायकवाड यांचं या ठिकाणी आगमन झालंय हार्दिक हार्दिक स्वागत आहे महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अजित शेगे चालू आणि पैलवान वैभव दादा पवार मिरस गाव हार्दिक हार्दिक स्वागत कोस्तीत काहीही घडू शकतय सात सा स्कोर है ओ कुना जन नसीबत का है कुना ला कर ले लना है अच्छी कुश्ती जाली और इस समाप्त कुस्ती में संप्ले ला कुश्ती में तोला पूर ये पहलवान विजय विनायक दीडवाग गोंदिया विजय करजत नगर पंचायत प्रथम कार्य सोलह सोशल बाबस एक मिनट सर नगर अध्यक्ष आदरणीय नामदेव बापू विशाल